होती. अं, व्यसनामुळं पहा आपलं समाज, आपलं घर, आपला परिसर, आपलं गाव, आपल्या सगळ्या संकल्पना, चांगल्या संकल्पना याच्यामुळे धुळीस मिळतात आणि त्याच्यावर प्रकाश टाकण्यासाठी अं, आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने एक नाटिका बसवलेली आहे. तर ती नाटिका सादर करते अं, चौथी, तिसरी आणि दुसरीचे मुलं. चल.
आदित्य चल. आदित्य, अनिकेत आणि प्रवीण.
राम राम.
नाही नाही, दारू नाही, अमृत आहे अमृत.
राम राम शिरपा शेठ.
राम राम माद्या, राम राम. ये का ये.
काय शिरपा शेठ, आज लय खुशीत दिसताय.
माद्या का तुला चांदणे दिसत का बघ चांदण्या?
नाही बा, दिवसा चांदण्या काय बोलता शिरपा शेठ?
दिसतील दिसतील. हे घे अमृत. अरे चांदण्याच काय, पण एक ग्लास घेतला की आपण चंद्रावर गेलो समजा.
नाही शिरपा शेठ, मी फक्त एकच घोट घेणार आणि ते बी तुमचा मान राखतो म्हणून द्या एकच घोट.
गेले का अजून घे.
जास्त नाही, अजून फक्त एकच ग्लास द्या. वा शिरपा शेठ वा, अहो काय मजा येते या. लोक म्हणतात दारू वंगाळ आहे, पण त्यांना काय अक्कल नाही. म्हणतात ना, गाढवाला गुळाची चव काय.
शाबास माद्या, शाबास. काय देवानी बोलला बघ. गेले का अजून घे. राम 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 पाटील, राम राम. घ्या थोडी घ्या. अरे काय माद्या, काय शिरप्या, तुम्हाला ही अवधं सुचली होय? तुम्हाला काय अक्कल बिक्कल? पाटील तोंड सांभाळून बोला. अवदसा कोणाला म्हणता? हे अमृत आहे अमृत, देव सुद्धा हेच घेत होते. अरे पण ही अवदसा घरादारात पार राख रांगोळी करील बघ.
पाटील तो नवरा आम्ही घेतो आमच्या पैशाची, तुमच्या बाबाचा काय तोटा हा?
अन का हो पाटील, अक्कल कोणाची काढता? तुम्हाला परवडत नाही, तुम्ही घेऊ नका, पण लोकांच्या पंचायत का करता? मला हेच कळत नाही की तुम्हाला पाटील केलं कोणी. शिरप्या कानामागं जा गाडीत भाडव्या. तुझी पोर तिकडे आपण फन फन करते, तुझी बायको तिकडे ढसा ढसा रडते. हरामखोरा, मी शंभर रुपये दिले आणि तिला डॉक्टरकडे नेले आणि तू इथे ही अवदसा घेतो होय. का म्हणता पाटील? मालक, मला माफ करा. अन का रे माझ्या हरामखोरा?
चुकलो मालक.
पाटील, पोरीची शपथ घेऊन सांगतो, आजपासून ही अवदसा बंद म्हणजे बंद. अन कार माद्या, फुक्कटची मग किती बी घेतोय लेका? आजपासून ही अवदसा बंद म्हणजे बंद.
पाटील, बरं झालं आज तुम्ही देवाने भेटले. एकुलत्या एक बायकोची शपथ घेऊन सांगतो, आजपासून ही अवदसा सुटली म्हणजे सुटली.
मंडळी, बघता काय?
बघता काय, सर्वांनी शपथ घेऊन ठरवायचं, आजपासून ही अवदसा बंद म्हणजे बंद.
सर्वांनी शपथ घेऊन ठरवायचं, आजपासून ही अवदसा बंद म्हणजे. आज तुम्ही छान निर्णय घेतला. चला, मारुतरायाचं दर्शन घेऊ.